कऱ्हाडी कणा या यूट्यूब चॅनलवरती मी विशाल यादव तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि आता पुन्हा आता ऊसाच्या रानात आणि हा ऊस आपण बियाणे प्लॉटला काढला आहे आणि हा तुम्ही आत्ता बघू शकता. आत्ता ऊसाच्या तोडी पण चालू आहेत, त्यामुळे आपण पाणी वगैरे महिना झालं थांबवले आणि नंतर जे सुरू लागणी करतात त्यांनी बियाणे प्लॉटला मागितल्यामुळे आपण बियाणे प्लॉट काढलेला आहे हा ऊसाचा. आणि हा ऊस आपण पाडेगाववरून आणलेला आहे. पाडेगाववरून दुसऱ्या स्टेजचा असताना तिथल्या ऊस संशोधन केंद्रातून आणलेला आहे. त्याची आपल्याकडं बिल पावती पण आहे आणि सर्टिफाय ऊस असल्यामुळं याची गॅरंटी असल्यामुळं आपण बियाण्याला पण काढलं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता 12 महिन्याचा फक्त ऊस आहे हा. आणि सध्याला ऊसाच्या कांड्या म्हणजे जे बियाणे प्लॉटला लागतात कांड्या, म्हणजे दोन कांड्याचा दोन ऊसाचा एक कांडी धरतात, अशा 11 कांड्या पडतात. म्हणजे 22 पेर आहे त्याला, 22च्या वर पेर आहेत. तुम्ही आत्ता इथं हा ऊस बघू शकता, झाडे बघू शकता. सोलून घ्या म्हणजे कळत. ऊसाची झाडे बघा. हा ऊस इथून चालू आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23, म्हणजे 11 कांडी पडत्या. 11 कांडी पडत्या. आपण 12 महिन्याचा ऊस आहे हा. आणि आता आपल्याला चांगली ह्यात प्रोग्रेस दिसत्या. आणि आता जो लावल म्हणजे आता ही तिसरी स्टेज आहे, चौथ्या स्टेजला अजून जास्त झाड होणार आणि ह्याची उंची वगैरे बघू शकता. इकडं जरा पाण्याचं निचऱ्याचं रान असल्यामुळे जरा कमी आहे, पण ह्या साईडला जसं जसं वर जाईल, आत्ता एवढं रान संपलेलं आहे एवढं. आणि हे बाकीचं आता चालू आहे, जसं जसं रिस्पॉन्स माणसासनी कळतंय त्या बियाणे प्लॉट चालू आहे. 86032चा आहे हा ऊस प्लॉट. तसं तसं माणसं घ्यायला यायला लागलेत. आणि ज्यांना कोणाला कराड तालुक्यात म्हणजे कराड तालुक्यात ज्यांना कोणाला ऊस पाहिजे त्यांनी काल्यात हा प्लॉट आहे. काले काले कराड कालवडे रोडला, काले कालवडे रोडला हा प्लॉट आहे.
तरी कुणाला पाहिजे असला त्यांनी संपर्क साधावा. आणि मेन म्हणजे या ऊसाचं वैशिष्ट्य आम्हाला जाणवले, म्हणजे आमच्या अनुभवातून जाणवले की या ऊसात म्हणजे ते गवताळ प्रकार म्हणतात का नाही, गवताळ प्रकार असतो, म्हणजे जळतं ऊस, कोंब नुसत्या कोंबच राहतात, तसला काही प्रकार यात आढळून आलेला नाही. आता तुम्ही इकडं आत पण बघू शकता, हा ऊस इथून पडलाय बघा, पडून ऊस तिकडे गेलाय. असा पूर्ण मोठ्या प्रमाणात ऊस वाढलेला आहे. जाडी पण याची किंवा काळोखी म्हणतात ऊसाला, ती पण जबरदस्त आलेली आहे. आता हे तुम्ही बघू शकता, एका वितीचं अंतर आहे. आणि या ऊसाचा दर आहे 1100 रुपयाला 1000 कांडी, या प्रकारे आपण देतोय. आणि पूर्ण पाडेगावचं बियाणं संशोधन केंद्राचं बिल पण आमच्याकडं आहे. तुम्हाला बिल दाखवलं जाईल आणि मगच दिलं जाईल. बिल आहे आपल्याकडं, बिल आहे आपल्याकडं, बिल पावत्या सगळं सगळं आहे आपल्याकडं. त्यामुळं गॅरंटीड बियाणं आहे आपलं. जाडी बघा तुम्ही ऊसाची, फक्त 12 महिन्याचा ऊस आहे. आणि आता ऊस तोड चालू आहे, कारखाने चालू झालेत आणि सध्याला घालवायचा म्हणला तरी जाऊ शकतो ऊस, अशा प्रकारे ऊस आहे. लागणच असल्यामुळं जाऊ शकते. आपण जरा थांबवले कारण की म्हणले आत्ताशी 12 महिने झालेत, बियाणे प्लॉटला गेला तर गेला सगळा, नंतर राहिलेला आपण ऊसा ह्यालाच घालवायचा कारखान्याला. तर ज्यांना पाहिजे त्यांना डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला जाईल, त्या नंबरवर संपर्क साधा.